या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
तर आपण पाहू शकता या निमगाव साव्यामध्ये दिवसा आज लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवसा बिबट्याने एका शेतकऱ्याच्या शेळीवरती हल्ला केला होता आणि तातडीने वन विभागाला कळवले असता बागडे साहेब, वन विभागाचे बागडे साहेब आहेत. बागडे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने फोन केल्या केल्या साहेबांनी येऊन त्या शेतकऱ्याचा शेळीचा पंचनामा करून दिला.
इथूनच गेले, इथं आल्यामुळे कळू मी आमच्या म्हणून पळत आले. मी पळत आले ते पळाले घेऊन. मी वावरात टाकलेले, आरडाओरडा माणसं मागून आल्यामुळे ते
तुम्ही काय केलं नंतर?
काय नाही केलं मी, आरडा मी गावातले नाही, पोर आली मागं पळत, म्हणजे आई नाही कळू नाही.
अजून सोबत कोण होतं तुमच्या बरोबर?
कोणीच नव्हतं माझ्याबरोबर सोबत, एकलीच होते मी.
एकटेच होते? तुम्ही पाहिला का वाघ?
वाघ पडला तिथे विहिरीच्या अंग गेला गवतामध्ये गाजरात.
आज निमगाव सावा घोडेमळामध्ये आज खऱ्या अर्थानं योगेश थोरात यांच्या घराजवळ जर हा एरिया पाहिला तर बिबट्याने अक्षरशः 5-6 दिवस झाले या ठिकाणी थैमान घातलेलं आहे. 2-3 दिवसापूर्वी सनी सातेकर यांच्या कुत्र्यावरती सुद्धा झेप घातली, परंतु सुदैवाने ते वाचले गेलं. आज त्या ठिकाणी लहान लहान मुलं त्या ठिकाणी खेळत होती आणि ते खेळत असताना साहेब एका बिबट्याने त्यांच्या तिथून पाहिलं तुम्ही करडू अक्षरशः जाग्यावरती धरलं लोकांच्या आरडाओरडाने, ते सुदैवाने तो बिबट्या निघून गेला. तुम्हाला सांगतो आक्रोश जनतेचा खूप मोठा आहे सध्या. आज ती लहान मुलं ज्या ठिकाणी खेळत होती त्याच्यावरती कुणावरती काही घटना अपरित घडली नाही. ते आपल्या निमगाव खावाचं एक चांगलं नशीब मी समजतो. आज घटना पाहिली, करडू आज गेलं, आज मुकाजीव गेला, ते आज लहान मुलासारखा आज त्याच्यावरती पालनपोषण शेतकरी आज जित्रा बनवून करतोय. आज आमच्या सभापतींनी मगाशी जो शब्द सांगितला का एखाद्यावरती हल्ला झाला तर तुम्ही 9,000 अनुदान देताय, त्याच्यानंतर जर माणूस मारला गेला तर 25 लाख रुपये देतात. हे कोणाचे पैसे? हे सगळे गोरगरीब जनतेचे, सामान्य जनतेचे पैसे. तुम्ही जर हे गेल्यानंतर एवढं मोठं अनुदान देताय, मुळात त्या शासनाला त्या बिबट्याचा फायदा काय? त्यांनी परत एक सांगितलं का आम्हाला बंदुकी द्या.
आणि मग जर
100% बिबट्याचा शेतकऱ्यांसाठी फायदा काय आहे तुम्ही सांगा. तुम्हाला वाटतं का त्या बिबट्याचा काय आपल्या सामान्य नागरिकांना कुठला फायदा आहे?
काय करायचं?
हा, त्याला कुठलं तरी लिमिटेशन असतं. ठीक आहे, एक वन्य प्राणी जसं हत्ती आज प्रमाणात आहे, काय कुणाला त्रास नाही. तसं बिबट्याचं जर एक प्रमाण असतं, गावागावात एखाद दोन बिबट्या असते तर काय कुणाला जास्त त्याचा गांभीर राहील नसतं. आज 1-1.5 एकर वावराच्या ऊसाच्या वावरामध्ये सर्रास 5-6 बिबटे आणि बछडे आपल्याला दिसले जातात. त्याच्यामुळे हे जनतेच्या प्राणावरती उलटत चाललेलं प्रकरण चालू आहे.
आणि सरकारला जर कोटीने फायदा असेलच तर बिबटेच पाळा, माणसं पाळू नका.
याच्या पण काहीच फायदा नाही. जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका आणि खेड तालुका अक्षरशः बिबट्यांनी भरला गेलेला आहे. याच्यामध्ये काही अपरित घटना घडली तर फक्त शासन येणार, त्या शेतकऱ्यांचं फक्त मन जपायचा प्रयत्न करणार, अनुदान देणार तुम्ही उद्या त्यांचं ते पैसे पास केले त्याला समाधान नाही. आज लक्ष्मीपूजनचा दिवस आहे, आज जर काही घटना लहान मुलाची त्या ठिकाणी घडली असती, संपूर्ण आमचं निमगाव आहे का काळोख्यात दिवस रात्री हे गेला असता.
अहो, त्या माणसाला जेवण जाणार.
सुदैवाने देवाचं नशीब, लक्ष्मी देवीची कृपा आज आमच्या गावावरती का त्या ठिकाणी अपरित घटना घडली नाही आणि याही पुढे घडू नये. आम्ही 100% लोकांमध्ये जनजागृती करतोय, परंतु जनजागृती कितपत आपला स्वतःचा जीव वाचेपर्यंत. दैनंदिन जीवनामध्ये यांना मोटर चालू करायला जाणे, त्या त्या गोष्टी व्यवस्थित करणे, त्या तर बंद बंद करता येणार नाही.
हजार वेळा शेतात पडायचे, हजार वेळा.
यावरती आता तुम्ही या ठिकाणी पहिला पिंजऱ्याचं एक उपाययोजना आज तातडीने करा. या परिसरात जर पाहिला रोड लगत आहे, अख्खी वस्ती लगत आहे आणि या ठिकाणी संध्याकाळची वर्दळ जास्त असते, त्याच्यामुळे या ठिकाणी पिंजरा तुम्ही लावा. 2-3 दिवसापासून या ठिकाणी थैमान घातलेला आहे. या ठिकाणी पिंजरा लावला तो बिबट्या अडकला, परंतु त्या बिबट्याचं तुम्ही एक विनंती, ह्या परिसरात न सोडता माणिक डोह तुम्ही काहीतरी ऍडजस्टमेंट करा.
माणिक डोलच असतात आपले सगळे.
काय होतंय लोकांमध्ये एक ती आता समजून चुकले का इथून बिबट्या उचलला का तिथं सोडला जातोय, त्याच्यावरती उपाययोजना काहीतरी घडली पाहिजे.
आता तिथेही बी जरी नेऊन सोडले तरी, तिथेही जरी नेऊन सोडले तरी तिथं कळवंडीच होणार आहेत ना. आणि वाघ मरू नये सरकारचं म्हणणं आहे का नाही? वाघ मरू नये सरकारचं म्हणणं आहे. आणि तिथं गेले तर कळवंडीच होणार आहेत ना, तिथे त्यांची गर्दीच होणार ना त्या वाघांची. आता काय करायचं मग? जनतेला वाघ लागत्यात का माणसं लागत्यात?
मला एक तुम्हाला विचारा साहेब, या म्हणजे बिबट्याचा शासनाला किंवा शेतकऱ्यांना फायदा काय आहे का?
काय झालंय आता?
म्हणजे लोकांमध्ये सांगा, मला माहित नाही म्हणून मी तुम्हाला विचारतोय, आहे का नाही?
आता वाघ म्हणजे शिवाजीराजाच्या काळापासून एक वाघ, तो एक वाघ होता.
तेव्हा यांचं आपण ते उत्तर ऐकू, म्हणजे आपल्याला आहे का ना सभापती,
त्याच्या वाघाच्या नकाचा विचार केला आणि तो वाघापासून
सरपंच यांचं उत्तर ऐकू थांबा.
यांचं उत्तर ऐकू आपण.
हा साहेब बोला, साहेब बोला.
हो नक्की बिबट्याचा शेतकऱ्यांना फायदा काय किंवा शासनाला काय, आम्हाला कळू द्या सामान्य लोकांना.
का मग नाही नाही का वन मंत्रालय काय फायदा आहे नेमका?
हा कोणाला ती जर प्रत्येक वेगवेगळ्या मळ्यामधनं जर सारख्या कॉल येतात
नाही नाही, एक नाही ना.
तू जायचं कुठं आपण?
अरे बाबा, एक वाघ नाहीच आहे.
मग किती वाघ आहे तुम्ही विचार करा, किती बिबट्या असतील?
वाघच किती याचा अंदाज लागत नाही.
वाघ आहेत ना,
वन
एक ते
बिबट्या भरपूर
विभागालाच नाही सांगता
निमगाव मध्ये नाही का
आहे, भरपूर
येत आता सध्या तर.
100 प्लस राहिलेला आता.
भरपूर प्रमाण झालंय बिबट्याचं. त्याचं त्यामुळे त्याला काय
वन विभागालाच त्याचा अंत नाही ना किती आहेत.
ते तसंच ते आपल्याला काउंटिंग नाही ना करता येत ते.
हा, काउंटिंग करता येत नाही आता, करता येईल.
काही काही वेळेला काय होतं, समजा लगेच असेल ना एखादा एरिया, तर इथला वाघ लगेच परत तिकडे दिसला की आपल्याला वाटतं का दोन वाघ आहेत, अशी परिस्थिती होते.
तशी परिस्थिती नाही ना, पण वेगवेगळ्या मळ्यांमधून वेगवेगळ्या कॉल येतात होत.
नाही नाही, पण असंही होतं ना, होतं की असंही इथला वाघ तिकडे गेला की तिकडे दिसला की इथल्याला वाटतं का तिथं पण एक नाही, इथं पण एक दिसलाय, पण कदाचित तोच इकडे फिरलेला
आणि तोच फिरत असतो
साहेब जर तसं म्हणताय, 10 मिनिटापूर्वी इथून उडी मारली, तो इथं गेला असेल आणि 10 मिनिटांनी कॉल वरून हे पडलंय स्टेटस का तिथं वाघ येऊन.
असतो.
आणि ते अंतर.
नाही ना, आहे ना रुपये किंमत आहे,
पण ते
हा, सोलर
पण शासनाचं त्याला अनुदान आहे 7,500 रुपये तुम्ही भरायचे, त्यात ते तुम्हाला मिळून जातं.
याच्यामध्ये अनुदान आहे. घेऊन यायचं.
किती फूट बाय किती फूट?
नाही किती बी बरंच लांब आहे ते.
4 गुंठ्यामध्ये होते ते.
4 गुंठ्यात
4 गुंठ्याचं ते.
4 गुंठ्यामध्ये होते अख्खं पूर्ण. हा फायद्याच आहे ते शेतकऱ्याच्या.
नाही बा, आपल्या घराभोवती होईल तेवढं.
त्याला सोलरचा झटका असतो, त्याला करंट बसतो त्याला.
हमसावर जर असलं ना मग क्लिअर मध्ये होतंय, पण असं वाकडे नसलं मग पुरत नाही ते.
त्याला सायरन सिस्टीम आहे, त्याला टच झालं तरी आवाज येतो.
सायरन त्याला सायरन पण आहे.
सायरन चोर जर टच झाले ना माणूस तर त्याचा आवाज येतोय.
म्हणजे 7,500 रुपये भरायचे,
हा,
हा लगेच घेऊन या, घेऊन या, घेऊन या.
घेऊन यायचे.
त्याला काय एक लेबर आहे तुमचा दिवसभर ते तयार घेणार असेल तुम्हाला सांगतील कसं लावायचं काय ते.
करंट चांगला जबरदस्त आहे आता.